नमस्ते. नुकतीच नवी दिल्लीमध्ये अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी जी पत्रकार परिषद आयोजित केली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना आमंत्रण आहे किंवा नाही या अनुषंगानं चर्चा सुरू झालेली आहे. त्या मुद्द्याच्या धरून आपल्याला काय प्रश्न विचारले जाऊ शकतात ते आता आपण इथं डिस्कस करूया. सगळ्यात पहिल्यांदा ही जी पत्रकार परिषद आहे ती देवबंद या चळवळीच्या धर्मगुरू संदर्भात आहे, त्यामुळं इतिहासामध्ये देवबंद चळवळीवर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचा अभ्यास करा. दुसरा मुद्दा, ही जी पत्रकार परिषद आहे ती नवी दिल्लीमधल्या अफगाणिस्तान सरकारच्या एम्बेसीमध्ये झालेली आहे आणि सगळे म्हणतायत की मग तिथं आपला कायदा का लागू नये, तर लक्षात घ्या, ही जी जागा आहे जरी आपल्या भारतामध्ये नवी दिल्लीमध्ये असली तरी ती एम्बेसी अफगाणिस्तान सरकारची आहे. ती जागेची मालमत्ता आणि मालकी हे अफगाणिस्तान सरकारचा लागू आहे, त्यामुळं तिथं अफगाणिस्तानचं संविधान किंवा त्यांचाच कायदा लागू असणार आहे, आपला लागू नाही. आणि हे जगामध्ये सगळ्या देशाच्या बाबतीत हेच होतं, त्यामुळं ते लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, याच्यामध्ये आपल्या संविधानाचा काय संदर्भ येतोय तर आर्टिकल चौदा जे मूलभूत हक्कामध्ये नमूद आहे त्यामध्ये काही समानतेच्या अधिकाराला अपवाद केलेले आहेत. त्यामध्ये आपले राष्ट्रपती आणि राज्यपाल यांचाही समावेश आहे. त्याशिवाय परराष्ट्राचे प्रमुख, त्यांचे परराष्ट्रमंत्री, त्यांचे अँबॅसिडर यांनासुद्धा आपल्या देशाचे सिव्हिल सिव्हिल आणि क्रिमिनल लॉ लागू नसतात. याशिवाय युनायटेड नेशनचे जे अधिकारी आहेत यांनासुद्धा आपले सिव्हिल आणि क्रिमिनल लॉ लागू नसतात, कारण व्हिएन्ना करार या अंतर्गत भारतानं त्यामध्ये सहभागी झालेला आहे. हा एक मुद्दा आहे. तिसरा मुद्दा येतो, आपले जे मूलभूत अधिकार आहेत त्यामध्ये आर्टिकल पंधरा, आर्टिकल सोळा, आर्टिकल एकोणीस, आर्टिकल एकोणतीस आणि तीस हे मूलभूत अधिकार हे फक्त भारतीय नागरिकांना उपलब्ध आहेत. बाकीचे मूलभूत अधिकार हे परकीय व्यक्ती, भारतीय नागरिक, कायदेशीर व्यक्ती आणि कंपनीचे भागधारक यांना लागू आहेत. या सगळ्याच्या अनुषंगानं या मुद्द्याकडे तुम्ही बघणं गरजेचं आहे आणि आपल्यालाही याच्यावर काही ना काही प्रश्न विचारला जाऊ शकतो. Thank you.